नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 3 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 3, शीर्षक सभोवताली आढळणारे विविध घटक, उत्पादक, भक्षक, प्रकार, उदाहरणे नोंदवणे व त्या आधारे अन्न साखळ्या रेखाटणे. साहित्य देण्यात आलेले आहे. आपल्याला आकृती काढायची आहे. चित्राच्या आधारे आपल्याला अन्न साखळी तयार करायची आहे. या ठिकाणी आपण चित्र चिटकवलेलं आहे. तुम्ही आकृती काढली तरी चालेल. तुमच्या पुस्तकाच्या 81 पेज नंबर पानावर तुम्हाला ही आकृती मिळेल. पहा, आवश्यकता वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या, नाही तर तुम्ही पेन्सिलीने जरी आकृती काढली तरी चालणार आहे. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण आणि अनुमान निष्कर्ष पूर्ण करायचे आहे. निरीक्षण: अन्नजाळ्यातील विशिष्ट विविध सजीवांचे व त्यांचे भक्षक प्रकारानुसार अन्नसाखळीतील क्रमांचे निरीक्षण करा. यातील उत्पादक गवत आहे, त्याच्यावर नाकतोडा जगत आहे. नाकतोडा प्राथमिक भक्षक आहे. नाकतोड्याला खाणारा बेडूक द्वितीय भक्षक आहे. साप तृतीय भक्षक आहे. अनुमान निष्कर्ष: सभोवताली आढळणारे विविध सजीव हे एकमेकांवर अवलंबून असतात. साप खाण्यासाठी बेडूकावर अवलंबून असतो. बेडूक अन्नासाठी नाकतोड्यावर अवलंबून असतो आणि नाकतोडा अन्नासाठी गवतावर अवलंबून असतो. सर्व जीव एकमेकांवर अवलंबून आहेत. कोणत्याही स्तरावर वाढ किंवा घट यामुळे अन्नसाखळीत असंतुलन होऊ शकते. बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, फुलपाखरू हे टिंबटिंब भक्षक या प्रकारात मोडते. अ प्राथमिक. दुसरे विधान, खालीलपैकी टिंबटिंब हे मिश्राहारीचे उदाहरण आहे. त्याचा ई पर्याय आहे चिमणी. तिसरे विधान, अन्नजाळे म्हणजेच अनेक टिंबटिंब समावेश होय. त्याचा ई पर्याय आहे अन्न साखळ्या. चौथे विधान, स्वयंपोषी वनस्पती ह्या अन्नसाखळीच्या टिंबटिंब या पातळीवर आहेत. त्याचा ई पर्याय आहे उत्पादक.
प्रश्न पहिला, अन्नजाळ्याचा विचार करता परपोषी वनस्पती कोणत्या पोषण पातळीत येतात का? अन्नजाळ्याचा विचार करता परपोषी वनस्पती या प्राथमिक पोषण पातळीत येतात, कारण त्या अन्नासाठी दुसऱ्या वनस्पतीवर म्हणजेच उत्पादक वनस्पती यावर अवलंबून असतात. दुसरा प्रश्न, ठराविक क्रमांकाच्या भक्षकांची संख्या कमी झाली किंवा वाढली तर त्याचा अन्न साखळीवर काय परिणाम होईल? उत्तर, ठराविक क्रमांकाच्या भक्षकांची संख्या कमी झाली किंवा वाढली तर अन्न साखळीतील समतोल बिघडेल, त्याचा निसर्गावर किंवा अस्तित्वात असणाऱ्या सजीवांवर परिणाम होईल. तिसरा प्रश्न, खालील चित्रांचे निरीक्षण करून अन्न साखळीचे स्वरूप व प्रत्येक घटक स्पष्ट करा. पहा, खाली जे चित्र दिलेले आहे आपण त्याचे नाव लिहून घेतलेले आहे. मका उत्पादक, नाकतोडा प्राथमिक भक्षक, सरडा द्वितीय भक्षक आणि साप सर्वोच्च भक्षक. दिलेल्या अन्न साखळीमध्ये मका हा एक उत्पादक आहे जो थेट सूर्यापासून ऊर्जा घेऊन स्वतःचे अन्न बनवतो. नाकतोडा हा एक प्राथमिक भक्षक आहे जे ऊर्जेसाठी उत्पादकावर अवलंबून असतो. सरडा हा द्वितीय भक्षक आहे कारण अन्नासाठी तो तृणभक्षी नाकतोड्यावर अवलंबून असतो. साप हा सर्वोच्च भक्षक किंवा तृतीय भक्षक आहे कारण ते द्वितीय भक्षकांना खातात.